नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका नवीन मैदान अपडेटमध्ये. तर मित्रांनो, अनेकांना एक उत्सुकता लागली की बाबा चोवीस तारखेला मैदानाला बक्षीस काय असणार आहेत, काय आहेत. अनेकांचा फोन येऊन गेला किंवा मी म्हणलं मला काय अजून तर काही जाहिरात आली नाही, पण जाहिरात आल्यावर तुम्हाला व्हिडिओ लगेच टाकतो, म्हणजे त्या उत्कंठेसाठी. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळापूर्वी जाहिरात आल्या, तर कशी कशी बक्षीस असणार आहेत, कुठं कुठं मग कोण मै आयोजक कोण आहेत, मैदान कोण आहे. तर बंदी उठल्यापासूनचं सगळ्यात मोठं मैदान कदाचित आत्ता म्हणजे जनरलच्या ह्याच्यातलं एकसंब्यानंतरचं म्हणजे एकसंबा सात लाख रुपये निघालेलं, तर त्याच्यानंतरचे आठ लाख रुपयाचं किमतीचं ट्रॅक्टर आहे. तर सगळ्यात मोठं मैदान हे जनरलचं होणार आहे चोवीस तारखेला. तर त्याची जाहिरात तुम्हाला नेमकं कशी आहे काय आहे ती व्हॉट्सअपला तुम्हाला तुम्हाला येईलच, पण ज्यांनी ज्यांनी पण ज्यांच्यापर्यंत ही जाहिरात पोचणार नाही तर त्यांनी हे व्हिडिओ बघून ती जाहिरात तुम्ही तुमच्यापर्यंत पोचवण्याचा मी प्रयत्न करतो. तर ती आता जाहिरात तुम्हाला दाखवतो. तर जाहिरात अशी आहे, श्री अंबाबाई देवी यात्रेच्या निमित्त डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील युथ फाउंडेशन आयोजित रुस्तुम ए हिंद. तर मित्रांनो, ही जी बैलगाडी ही बक्षीस मारणार आहे त्यासाठी ते किताबच आहे रुस्तुम ए हिंद म्हणून, जनरल बैलगाडी शर्यत. तर त्याचं वेळ आणि ठिकाण सांगतो पहिला सुरुवातीला. तर दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी वार रविवार, देशिंग गावामध्ये, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली, मुक्काम पोस्ट देशिंग, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली असे हे स्पर्धेचं ठिकाण आणि ती वेळ आहे, तारीख आणि ठिकाण आहे. तर त्याची बक्षीस सांगतो. तर जनरल गटाचं बक्षीस पहिलं आहे, प्रथम क्रमांक आठ लाख रुपयाचा ट्रॅक्टर, द्वितीय क्रमांक बुलेट, तृतीय क्रमांक ॲक्टिवा आणि त्यामध्ये चतुर्थ क्रमांक आहे, फक्त त्या ह्याच्यात करेक्शन आहे कारण इथं खाली बक्षीस दिसतात तुम्हाला. तर चतुर्थ तिथे तृतीय क्रमांकाला तिथं ती चतुर्थ क्रमांक आहे शाईन आहे, चतुर्थ बक्षीस शाईन आहे, त्यात वर सी डी डिलक्स टाईप झाले. तर त्यासाठी प्रवेश फी आहे मित्रांनो तीस हजार रुपये. पण त्यांचा एक नियम आहे की जनरल गटामध्ये सहा दातीच्या आतील एक बैल आणि जनरलचा कुठलाही बैल असं ते झोपायचं असं कमिटीचा नियम आहे. तर ब गटाचं आता आपण हे करूया. प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस पंच्याहत्तर हजार रुपये आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस एकावन्न हजार रुपये. त्यासाठी प्रवेश फी असणार आहे नऊ हजार रुपये प्रवेश फी आहे, दहा टक्केच्या आतच सगळ्या प्रवेश फी आहेत. तर मित्रांनो, ब गटाचं सगळं सगळ्यात मोठं बक्षीस निघालं आहे, कारण एकावन्न हजार निघालेलं ब गटाला. पण आता एक लाख रुपये हे बंदी उठल्यानंतरचं एकसंब्याच्या खालोखाल हे एकमेव मैदान आहे ज्याचं ब गट एक लाख रुपये निघाला आहे. तर आदत गट, आदत गटास तर काही विषयच नाही, सगळ्यात मोठं बक्षीस आहे ते. प्रथम क्रमांकाचं बक्षीस एकावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस ते एकतीस हजार रुपये आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस एकवीस हजार रुपये. त्यासाठी पण प्रवेश फी ही चार हजार रुपये असणार आहे.
तर आता दुसरा गट, दुसऱ्या गटाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एकावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे एकतीस हजार रुपये आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे एकवीस हजार रुपये. प्रवेश फी चार हजार रुपये असणार आहे. तर हे दुसरा दुसरा गट आहे हो. त्यानंतर नवतर आदत, नवतर आदतचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एकवीस हजार रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे पंधरा हजार रुपये आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे दहा हजार रुपये. त्यासाठी प्रवेश फी असणार आहे पंधराशे रुपये. तर मित्रांनो, ओपनची खोंड ह्यात आदतमध्ये नवतर आदतमध्ये चालणार नाहीत. ज्यांना नवीन संधी, जी नवीन खोंड सुरुवातीला आता पळायला चालू झालेत, एक दोन पट्ट पळाल्यात, ह्यांना ही संधी निर्माण व्हायसाठी हे नवतर आदतचं मैदान त्यांनी कमिटीने विचार करून काढले, ते त्यासाठी आभार आहे. तर त्यासाठी संपर्क आता तुम्ही बैल मालक असशील तर तुम्हाला ती काही जाहिराती पोचतीलच, कारण आपापली गाडीवान ते पैरं करत असते, त्यामुळे त्यांना माहिती आहे. तरी पण संपर्क नंबर सांगतो. पैलवान अण्णाभाऊ कोळेकर, महावीर केसरी आहेत त्यांनी, तर नव्याण्णव एकवीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस एकोणचाळीस हा त्यांचा नंबर आहे. ती जाहिरात आपण तुला बा ती बाजूला टाकणारच आहे आपण. तसेच मुकुंद जोशी ह्यांचा पण संपर्क नंबर यात आहे अठ्ठ्याण्णव बावीस सदुसष्ट बावीस एक्क्याऐंशी. तर आता ह्याची नोंदणीचं ठिकाण आहे कोळेकर पेट्रोल पंप देशिंग आणि नोंदणीची मुदत पंधरा बारा दोन हजार तेवीस ते बावीस बारा दोन हजार तेवीस अशी नोंदणीची मुदत असणार आहे. कारण मैदान हे चोवीसला आहे, पण नोंदणी ही फक्त बावीस तारखेच्या आतच करायची आहे, जेणेकरून कमिटीला पण तसं नियोजन लावाय बरं, गाड्या किती राहणार आहेत, काय राहणार आहेत, बॅरिगेट्स कुठं कुठं लावावं, काय लावावं, एकूण बॅरिगेट्सचं कप्प किती करावं, ह्यासाठी हे मित्रांनो बावीस तारखेपर्यंतच गाड्या नोंद होतील, पट्ट्यावर गाड्या नोंद होणार नाहीत. तर त्यांचे नियम व अटी वाचतो. हे कमिटीचे नियम व अटी आहेत. मैदान हे शासनाच्या नियमाप्रमाणे होईल. ड्रोनचं शूटिंग बघितल्याशिवाय नंबर दिला जाणार नाही. ड्रोनचं पूर्णपणे पट्ट्याचं शूटिंग येऊन चेक केल्याशिवाय गाडी कुठली आल्या, पावलात कुठली नंबर झाल्या किंवा त्या गाडीनं काय आत गैरप्रकार केल्यात का काय, हे संपूर्ण चेक केल्याशिवाय, कारण प्रत्येक कमीत कमी पाच ड्रोन तिथं असणार आहेत. तर प्रत्येक ह्याच्यात ड्रोनचं शूटिंग चेक केल्याशिवाय नंबर दिला जाणार नाही. परत न बावीस तारखेनंतर कोणती गाडी नोंद केली जाणार नाही. चोवीस तारखेला सकाळी नऊ वाजता चिठ्ठ्या काढण्यात येतील. तसंच शर्यत ही सकाळी दहा वाजल्यापासून सुरुवात होईल. तर आपापल्या सोयीनुसार तुम्ही आपापल्या वेळेनुसार तुम्ही येऊ शकता. सकाळी दहा वाजता, कारण गट हे कमीत कमी दोन दोन तीन तीन गट होण्याची शक्यता आहे जनरल सोडून, दुसऱ्यामध्ये म्हणा, आदत गटामध्ये म्हणा किंवा बैलगाडी ब गटामध्ये असे दोन तीन दोन तीन गट व्हायची शक्यता आहे. त्यामुळं लवकरच मैदान चालू होईल सकाळी. परत ना जनरल गटात ते आपण मगाशी नियम सांगितलाच, जनरल गटामध्ये एक साधा तिच्या आतील बैल आणि एक जनरलचा बैल असं ते दाताचं हे असणार आहे.
तसंच जनरलला दहा गाड्या झाल्याशिवाय मैदान सोडले जाणार नाही. कमीत कमी दहा गाड्यांचा सहभाग असल्याशिवाय जनरलचा गट हे सुटणार नाही. तसंच असोसिएशनच्या नियमाप्रमाणे मैदान पार पडेल. तर आता असोसिएशनचं मैदानाचे नियम तुम्हाला माहीतच आहेत की कोणत्याही गाडीवानाने किंवा आपलं बैलमार्गाने काही गैरप्रकार केला तर त्याला दोन महिन्याची बंदी, दोन महिने त्यानं बैल कुठल्याही पट्ट्यावर पळू दिला जाणार नाही. तर हे असोसिएशनचा महत्त्वाचा नियम आहे. त्या व्यतिरिक्त काही नियम मी काय स सगळ्यांना माहीतच आहेत. तर स्पर्धेचे उद्घाटक आहे उद्घाटक आहेत देशिंग व देशिंग पंचक्रोशीतील ग्रामस्थ. तर हे यात्रेचं मैदान आहे देशिंगच्या, त्यामुळे देशिंगचं उद्घाटक हे देशिंग व देशिंग पंचक्रोशीतील ग्रामस्थ आहेत. तर संयोजक पण सांगतो, चंद्रा चंद्रहारदादा पाटील युथ फाउंडेशन व अंबाबाई शर्यत कमिटी देशिंग व देशिंग आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ अशी ही मैदानाची जाहिरात आहे. आणि ह्यात अजून काही बदल झाले तर तुम्हाला ते आपल्या चॅनलद्वारे कळवण्यात येतीलच, ल अपडेट लवकरच देण्यात येईल. तसंच तसंच मित्रांनो, आपण आपापल्या जबाबदारीवर मैदानाला या. परत आपल्या मोटरसायकली सुरक्षित सुरक्षित ठिकाणी लावा, कारण गर्दीही भरपूर असणार आहे. साधारणपणे एक तीन चार लाखाच्या वरच कदाचित पब्लिक होईल, कारण आपले एक लाखाचं मैदान असते तेव्हाच पब्लिक एक लाख सव्वा लाख पब्लिक असते. तर आता एवढं आठ आठ लाखाचं बक्षीस आहे, सगळ्यात मोठं जनरलचं बक्षीस आहे आत्तापर्यंतच्या, म्हणजे माझ्या माहितीनुसार इतिहासातलं तर. तर त्यामुळं भरपूर गर्दी होईल आणि रविवार आहे, तर तुम्ही आपापल्या वेळेनुसार आणि आपापल्या जबाबदारीवर गाड्यांच्या जबाबदाऱ्या घ्या. आणि समजा तुम्हाला येणं शक्य झालं नाही तर आपल्या चॅनलवर लगेच ते त्या दिवशी संध्याकाळी किंवा पुढल्या दिवशी सकाळपर्यंत व्हिडिओ हे येऊन जाईल. तर धन्यवाद मित्रांनो, पाहायला विसरू नका Sanglikar Sudeep YouTube channel.